Welcome to Shital's recipe. मुलं हॉस्टेलला असली की त्यांना घरच्या पदार्थांची किंवा घरच्या जेवणाची खूप आठवण येते. अशावेळी आपण थोडा तरी प्रयत्न करून जर घरचं काहीतरी त्यांना करून पाठवलं तर मुलं थोडी तरी खुश होतात आणि त्यांना अगदी घरच्या चवीचं काहीतरी खायला मिळतं. असंच मी माझ्या मुलासाठीही पदार्थ बनवलेले आहेत. चला तर मग ते काय बनवले ते पाहूया. इथं माझ्या मुलाला घरच्या मसाल्याचं काहीतरी हवं होतं आणि टिकणारं हवं होतं, म्हणून इथं मी मस्त अशी खमंग टेस्टी आणि अगदी चमचमीत अशी मासवडी केलेली आहे. ही आरामात 8-15 दिवस टिकते. त्यानंतरनं गोड अशा खाजा साईपच म्हणजे गोड असा गाजा म्हणून एक प्रसिद्ध पदार्थ आहे किंवा स्वीट आहे ते केलेलं आहे. याची रेसिपीही मी लवकर अपलोड करीन. हाही पदार्थ अगदी मस्त होतो आणि छान असा टिकला जातो, तो केलेला आहे. त्यानंतर इथं असे पौष्टिक लाडू केलेले आहेत. पौष्टिक म्हणजे यामध्ये शेंगदाणा, गूळ, त्यानंतर ड्रायफ्रूट्सही टाकलेले आहेत, त्यामुळे हे अगदी हेल्दी लाडू झालेले आहेत. त्यानंतर इथं शेंगदाण्याची चटणीही केलेली आहे. ही शेंगदाण्याची चटणी अजिबात खराब होत नाही. अगदी शेंगदाणे तळून छान ही चटणी तयार केलेली आहे. त्यानंतरनं चिवडा केलेला आहे, शेव चिवडा केलेला आहे. घरीच शेव बनवली आणि मस्त असे मुरमुरा चिवडा म्हणजेच आपला चुरमुराचा चिवडा छान असा तयार केलेला आहे. हाही आता उन्हाळ्यामध्ये अगदी मस्त लागतो. मुलांना भूक लागली तर खायला अगदी मस्त होतो. त्यानंतरनं इथं मी उपीटचं प्रीमिक्स केलेलं आहे. याची रेसिपी ऑलरेडी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. हेही तुम्ही मुलांना देऊ शकता. अगदी मस्त झटपट ह्याचं उपीट तयार करून खातात. त्यानंतरनं पोह्याचंही प्रीमिक्स केलेलं आहे. हे 1-1 किलोचं प्रीमिक्स केलं की जवळजवळ 15 ते 3 आठवडे त्याला व्यवस्थित पुरतं आणि हवं तेव्हा तो ते करून खातो. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित असं पॅक केलेले आहेत, कारण आपल्याला हे पार्सल टाकायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित पॅक करणंही गरजेचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित डबल डबल कॅरी बॅग किंवा काही बॉक्समध्ये पॅक केलेलं आहे. त्यानंतर डब्यामध्ये चटणी केलेली आहे आणि प्लॅस्टिकचे असे यूज अँड थ्रूचे डबे आणायचे, त्यामध्ये व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये भरून छान असं हे आपलं उपीट आणि पोह्याचं प्रीमिक्स टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं छान असं पॅक केलेलं आहे. हे सर्व पदार्थ व्यवस्थित एका बॉक्समध्ये ठेवून त्याला छान असं रॅप केलेलं आहे. त्यावर ॲड्रेस टाकला आणि आम्ही हे सर्व पदार्थ त्याला स्पीड पोस्टनं टाकतो, म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये त्याला पोचतं. तुम्हीही तुमच्या मुलांना अशाच प्रकारे पदार्थ देऊ शकता, म्हणजे मुलं थोडी तरी आनंदी होतात आणि घरची आठवण त्यांना थोडीशी कमी येते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.